अकरा मार्चच्या सोमवारी पांढरी खाणपूर गावातील कमाडीचा विषय घेऊन आंदोलन करणाऱ्यांनी याच आंदोलनाला हिंसक वळण देऊन दगडफेट करून कायदा हाती घेतला अशांच्या विरोधात आता शहर पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये आली असून या घटनेत सहभागी असणाऱ्यांची ओळख पटविण्यात पोलीस आता कामाला लागले आहेत झालेल्या दगडफेकीत तीन पोलीस गंभीर तर इतर पोलीस किरकोळ जखमी झाल्याची माहिती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिली आहे या घटनेत दोन आंदोलक सुद्धा गंभीर जखमी झाल्याची माहिती स्पष्ट करण्यात आली असून सहभागी विरोधात गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आले आहे कॅमेरे पोलिसांच्या कॅमेऱ्याची तपासणी करण्यात येत आहे ज्यांनी कायदा हाती घेतला नाही त्यांनी घाबरू नये असे आवाहन सुद्धा पोलीस आयुक्त रेड्डी यांनी केले आहे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये जो, जो जे मोर्चा काढल्यानंतर आतमध्ये शिरण्याचा आणि जो हिंसक प्रकारे दगडफेक केली होती त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन गाडगेनगर इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे रायटिंगचा आणि इतर आय पी सीचे कलम लावलेले आहेत यामध्ये जखमी झालेले पोलीस अंमलदार यांची ट्रीटमेंट झालेली आहे तसेच काही आंदोलक जे जखमी आहेत ते सुद्धा इरविन हॉस्पिटलला काही ॲडमिट आहे आता सर्वांचे जे आहे स्टेटमेंट घेण्याचे काम सुरू आहे तसेच जेवढे सी सी टी व्ही त्या परिसरात होते शासकीय कार्यालयाचे त्याचप्रमाणे पोलिस अधिकाऱ्यांनी काढलेले आणि आमचे जे एस बीचे कॅमेराज होते त्या सर्वांचं आम्ही आता अवलोकन सुरू केलेलं आहे फोटो आयडेंटिफिकेशन करून जे हिंसक आंदोलनात सहभागी होते असे सर्वांचे नाव आणि पत्ता काढण्याचं काम सुरू आहे यासोबतच सदर आंदोलनाला चिथवणी देणारे व्यक्तींची सुद्धा आयडेंटिफिकेशन करण्यात आलेली आहे काही लोकांची आणखी काही लोकांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे या माध्यमातून जे आहे पुढची कारवाई करण्यात येईल सर यात साधारणतः किती पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाले किती वाहनांची तळपोड झाली आणि किती कार्यकर्ते गंभीर जखमी असे तीन पोलीस कर्मचारी आहेत आणि इतर कर्मचाऱ्यांना किरकोळ जखमी झाले फर्स्ट एड दिलेलं आहे त्यांना आणि दोन आंदोलक हे जे त्या ठिकाणी जखमी इरविन हॉस्पिटलमध्ये जे गंभीर जखमीवाले ते ॲडमिट आहेत तसेच इतर काही किरकोळ जखमी झालेले ते सुद्धा त्या ठिकाणी ॲडमिट आहेत ह्याच्यामध्ये पोलीसचा तपास जो आहे आता सुरू झालेला आहे विशेष एक स्पेशल आम्ही टीम आयुक्तालय स्तरावर गाडगेनगर आणि क्राईम ब्रांचशी गठीत केलेली आहे याच्यामध्ये आरोपींचं आयडेंटिफिकेशन करण्यात येत आहे आणि परत या घटनेचं रिप्रकर्शन काही होऊ नये याकरिता शांतता राखण्यासाठी आम्ही सर्व जे कोणी नेतृत्व करणारे लोक आहेत सर्व पक्षीय सर्वांशी संपर्क साधून त्यांनासुद्धा आवाहन करण्यात येत आहे की कुठल्याही प्रकारचं कोणीही कायदा हातात घेऊ नये असे लोकांना सांगावे आणि लोकांनी आम्हाला तपासामध्ये सहकार्य करावे जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई होईल निश्चित पण बाकी लोकांनी जे आहे याच्यामध्ये काही जे ज्यांनी कायदा मोडला नाही अशा लोकांनी काही घाबरायचं कारण नाही कोणी अफवावर विश्वास ठेवू नये असे मी आवाहन करतो लोकांवर सध्या गुन्हे आतापर्यंत काही जे अटक करण्यात आलेले दोन लोक काल जे संध्याकाळी त्यांना कोर्टात न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे इतर लोकांनासुद्धा आता ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे सध्या ती आज संध्याकाळपर्यंत कळवण्यात येईल की ती लोकांना ताब्यात घेतलेलं आहे त्या व्यतिरिक्त जे आहे आयडेंटिफिकेशन करण्याचं काम सुरू आहे त्यांच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया होईल पुरावा त्यांच्याबद्दल गोळा करून